सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील हुमरमळा वालावल ग्रामपंचायत माजी सरपंच अतुल बंगे यांनी देशात स्वच्छता अभियानामध्ये वालावल ग्रामपंचायतीला उत्कृष्ट म्हणून नावलौकिक मिळवून दिला आणि पर्यटन दृष्टीनं वालावल गाव देशाच्या नकाशावर झळकवण्याचं काम देखील अतुल बंगे यांनी केलं. आता विभाजनानंतर हुमरमळा वालावल ग्रामपंचायत ही विकासाच्या दृष्टीनं देखील देशाच्या नकाशावर झळकवण्याचं काम सरपंच अमृत देसाई आणि अतुल बंगे यांनी केलंय. हिंदुस्थान पेट्रोलियम पे ॲप संबंधित सदरील व्हिडिओ हा हुमरमळा गावात शूट झाला असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच पेट्रोलियम मंत्री यांना देखील दाखवण्यात आलाय. एच पी पे ॲपवरून L P G cylinder book करणं आत्ता फार सोपं आणि सोयीस्कर झालंय. या संदर्भातील हा व्हिडिओ असून या व्हिडिओमुळं कुडाळ तालुक्यातील हुमरमळा वालावल गावाला आता जगाच्या नकाशावर जाण्याचा मान प्राप्त झालाय.
एक कहानी है भरोसे की, भारत के महाराष्ट्र के एक जिले की, सिंधुदुर्ग की. भारत के गांवों के दिलों में एक चुप्पी प्रणाली भरोसे की हर दिन घरों तक पहुंचती है.
अरे देवा, गॅस सिलेंडर संपत आलाय. हाताबरोबर एच पी पे वरती गॅस बुक करून टाकते, नंतर राहिला की राहिला.
एच पी पे ऐप के साथ अब एलपीजी सिलेंडर बुक करना और भी आसान हो गया है. तेज, सुरक्षित और बिना किसी परेशानी के.
दादा, सिलेंडरची गाडी येईल, जरा सिलेंडर चेक करून घ्या.
होय, ठेवतो.
यहाँ लोग डिलीवरी का इंतजार नहीं करते, वे सिस्टम और अपने पड़ोसियों पर विश्वास करते हैं.
हर सिलेंडर की सुरक्षा और संहिता की जांच की जाती है. एक निर्बाध प्रणाली जो ईमानदारी और जिम्मेदारी पर आधारित है.
एच पी पे ॲपवर सिलेंडर बुक करणे आता एकदमच सोपं झालं आहे. जरी मी घरी नसले तरी माझा सिलेंडर सुरक्षित घरी पोचतो.
वर्षानुवर्षे डिलिव्हरी कर्मचाऱ्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. सिलेंडर, पैसे सर्व सुरक्षित राहील.
अगर कोई घर पे नहीं रहता है तो मैं सिलेंडर लेते वक्त जांच करता हूँ और सुनिश्चित करता हूँ कि वह सही है. इसी तरह हम गांव में एक दूसरे की मदद करते हैं.
आम्ही सुरक्षितपणे, वेळेत व पूर्ण पारदर्शकतेने डिलिव्हरी करण्यात अभिमान बाळगतो.
ही विश्वासावर आधारित प्रणाली वर्षानुवर्ष चालू आहे आणि हीच आपल्या समाजाची ताकद सिद्ध करते.
विश्वास भारत को आगे बढ़ाता है. एच पी गैस विश्वसनीय, भरोसेमंद, हमेशा डिलीवर किया गया.